सोहळा रंगला आषाढी वारीचा, सण आला पंढरपूरचा, मेळा रंगला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. रामकृष्ण हरी माऊली. आपल्यासोबत दिंडीतले काही वारकरी आहेत, आपण संवाद साधूया. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुम्ही पहिली वारी करत आहात का?
हा, ही माझी पहिली वारी आहे.
कसं वाटत आहे अलंकापुरीमध्ये येऊन?
खूप भारी, एकदम प्रसन्न वाटत आहे.
माऊलींची पहिलीच वारी आहे. खरं तर तरुण पिढी आपल्या वारीकडे वळते ही खूप महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. रामकृष्ण हरी माऊली.
मी अहमदपूर तालुक्यातला आहे.
अहमदपूर वरून माऊली अलंकापुरीमध्ये दाखल झाले आहेत. माऊली, काय सांगाल, वारीमधले अनुभव काय सांगाल?
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, गोकुळात कृष्ण जन्मला, आनंदी आनंद झाला, खेळ खेळ चला, रंग वधू चला, आनंदी आनंद झाला.
सारीकडे आनंदी आनंद झाला असे माऊली म्हणतायत. आणि माऊली, आता तुम्ही पायवारी करणार आहात?
हो, पायवारी.
आळंदी ते पंढरपूर पायवारी करणार आहात. किती वर्ष झाले माऊली पायवारी करत आहात?
बरेच दिवस झाले.
अच्छा, म्हणजे बरेच दिवस झाले माऊली म्हणतात की पायवारी करणार आहात. आणखी आज पण पांडुरंगाकडे काय साकडं घालणार आहात माऊली आपण?
चांगले आहेत.
साकडे काय घालणार आहात पांडुरंगाकडे?
काय नाही, पायाचा चांगलं ते शरीर धनतगत दे, वारीला येऊ दे.
पांडुरंगाकडे माऊली म्हणतात की वारीला येऊ दे आम्हाला, की पाय वगैरे ठणठणीत राहू दे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, काय अनुभव सांगाल वारीमधला?
वारीतला अनुभव असा आहे, खूप असं इतका आनंद होतो, गगनात मावणार नाही एवढा आनंद होतो आम्हाला. आणि असेच आम्हाला धष्टपुष्ट ठेवावे, पाय तंदुरुस्त ठेवावे आम्हाला माऊलीने. आणि अशी दरवर्षी आमची वारी अशीच घडावी.
किती वर्ष झाले माऊली वारी करता?
पहिलंच वर्ष आहे, तरी एवढा आनंद झाला की अशीच वारी आम्हाला, आम्ही आहे जिवंत तोपर्यंत अशीच वारी घडो आळंदी पंढरपूरची.
पायवारी करणार आहात?
हो, पायी वारी करणार आहे.
पायवारी करणार आहात आणि माऊलींना एवढा आनंद झाला आहे की तो शब्दातही व्यक्त करू शकत नाही माऊली. अलंकापुरीमध्ये विविध राज्यातून पालख्या दाखल झाल्या आहेत.
याच वारीमधले काही वारकरी आपल्या सोबत आहेत. चला तर मग या वारकऱ्यांसोबत आपण थोड्या गप्पा मारूयात. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, कुठून आला आहात तुम्ही?
आम्ही लातूर जिल्हा.
लातूर जिल्ह्यातून आले आहात माऊली. माऊली, किती वर्ष झाले वारी करत आहात?
25 वर्ष झालं, 25 वर्ष.
25 वर्ष झालं माऊली वारी करत आहात. माऊली, काय अनुभव सांगाल वारीमधला? वारीत मधला काय अनुभव सांगाल मावशी?
अनुभव असा आहे, इतका आनंद आहे. सगळे आमच्या संघ बाळ गोपाळ सर्व ते सगळे आम्ही आनंदानं आमची दिंडी चालवतो.
आणि आजही तुम्ही आळंदी ते पंढरपूर पायवारी करणार आहात?
हो, पायी.
पायवारी करणार आहात माऊली, आळंदी ते पंढरपूर.
रामकृष्ण हरी.
माऊली, किती वर्ष झालं पायवारी करत आहात?
मला यायला तर 10 वर्ष झाले आहे, पण या वर्षी फक्त मी 3 दिवसाकरिता आलो आहे, नाही तर पायीच्या वारीला पंढरपूरपर्यंत जायचं.
काय अनुभव सांगाल माऊली वारीमधला?
वारीमध्ये खूप चांगले अनुभव होतात, कटू अनुभव एकही नाही. सर्व लोक एकमेकांना सहकार्य करतात, एकमेकांना माऊली आहे संबोधून त्यांनी सर्व पायी चालतात.
आणि आता पांडुरंगाकडे काय साकडं आहे?
हा, पांडुरंगाकडे आमच्याकडे पावसाचं प्रमाण कमी होतं, त्याला म्हणतो की पाऊस इकडे लवकर पडू दे, हेच मागणं घालायसाठी आलो आहे आणि शेतीचं उत्पादन चांगलं होऊ दे.
रामकृष्ण हरी माऊली.